शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
रामगिरी गुरू महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करा, कडेगाव समाजाच्या वतीनं मागणी. कडेगाव पोलीस ठाण्यास दिले निवेदन. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर व मुस्लिम धर्मगुरू यांच्याबाबत चुकीचे व आक्षेपार्ह वक्तव्य करत मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणाऱ्या रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करावा, अशी मागणी कडेगाव मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली. याबाबतचं निवेदन मुस्लिम बांधवांच्या वतीनं कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांना देण्यात आले. दरम्यान यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं रामगिरी गुरु महाराजांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. निवेदनात म्हटलंय की रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी पंचाळे, तालुका सिन्नर, नाशिक इथं प्रवचनात उपस्थित जनसमुदायासमोर इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर व मुस्लिम धर्मगुरूंची प्रतिमा मलिन होईल असं वक्तव्य जाणीवपूर्वक प्रवचनात केले. यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. त्यांच्या या अशा वक्तव्यामुळे हिंदू मुस्लिम समाजात जातीय तेढ, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलाय. म्हणून संबंधित रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी निवेदनातून केली आहे. यावेळी कडेगाव मुस्लिम समाजातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.